Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
शेतकऱ्यांसाठी सध्या शेती करणं खूप जिकिरीचं झालंय. कारण म्हणजे मुख्यतः मजूर शेतकऱ्यांना विविध पिके लागवड करण्यासाठी अनेक वेळा मजूर टंचाईचा मोठ्या प्रमाणात सामना करावा लागतो. त्यामुळे पीक लागवडीचं नियोजन कोलमडून शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान होते. त्याचप्रमाणे मजूर अव्वाच्या सव्वा मजुरी घेत असल्यानं शेतकऱ्यांपुढे मोठे आर्थिक संकट उभे राहते. त्यामुळे उत्पादन खर्च वाढतो. त्याचबरोबर निसर्गाच्या अनियमितपणामुळे शेतकऱ्यांवर वाढणारा कर्जाचा बोजा यामुळे शेतकरी हवालदिल होताना दिसत आहे. पण शेतकरी कोणत्याही आव्हानाला सामोरे जाण्याचं धाडस ठेवतो हे मात्र नक्की. भारतासारख्या कृषीप्रधान देशात शेतकरी आज मोठ्या प्रमाणात आधुनिक शेतीकडे वळत आहे. अनेक ठिकाणी शेतीसाठी लागणारे अवजारे, शेतीविषयक मशिनरी यांचा मोठ्या प्रमाणात शोध लागत असून विविध प्रकारच्या मशिनरी साहित्य बाजारात सहज उपलब्ध होत आहेत. यामुळे शेतकऱ्यांचं काम सोपं होऊन उत्पादन क्षमता वाढवण्यास मदत होते. कळवण तालुक्यातील मानूर येथील उत्तम उदाहरण म्हणजे येथील दोन शेतकऱ्यांनी कांदा लागवडीचं मशीन विकत घेऊन आधुनिक शेतीकडे आपले पहिलं पाऊल टाकलंय. सततच्या मजूर टंचाईला कंटाळून तसेच मजुरांच्या भरवशावर न राहता आधुनिक मशीनद्वारे कांदा लागवडीचा प्रयोग मागील तीन वर्षांपासून करताना दिसत आहे. मशीनद्वारे कांदा लागवड करत असताना या शेतकऱ्यांना मोठा फायदा होत असून उत्पादन क्षमता वाढतीये. तसेच लागवडीचं नियोजन वेळेवर पूर्ण होत आहे. एक एकर क्षेत्रासाठी साधारण बारा ते पंधरा हजार रुपये इतका खर्च होतोय व कांदा पिकाची उत्पादन क्षमता वाढण्यास मदत होत आहे. या आधुनिक शेतीमुळे वेळ व पैसा या दोन्ही गोष्टींची बचत होत असल्यानं शेतकरी वर्गांमध्ये समाधान व्यक्त होते. याबाबत मानूर येथील शेतकरी गायत्री पवार यांनी अधिक माहिती दिली. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, कळवण.
मी गायत्री पवार, नमस्ते. मी मानूर इथून बोलते आहे, कळवण तालुका, जिल्हा नाशिक, अम, गाव मानूर. तर हे एस पी ॲग्रोवन हे म ट्रॅक्टर घेतले आणि मशी मशीन घेतले आहे. त्या मशीनाची लागण एक फायदेशीर, एकदम मस्त व्यवस्थित असते आणि आपला खर्चही वाचतो. तो खर्च असतो, परत अ, मजुरांचा खर्च असतो. या म मशीनमुळे खर्चही नसतो आणि वेळही आपला वाचतो. लागणही भरपूर चांगली असते आणि लागण एकदम सुटसुटीत आणि अ, त्याचं उत्पन्नातसुद्धा वाढ होते. भरपूर अ, अशी अ, उत्पन्नात वाढ होते. जी हाताने लागण करतो आपण त्याच्याने इतकी वाढ अ, होत नाही किंवा अ, चांगला हाही भेटत नाही, ॲव्हरेज भेटत नाही. त्याच्यामुळे ह्या एस पी ॲग्रोवनच्या ट्रॅक्टरमुळे, मशीनमुळे एकदम छान अ, असा ॲव्हरेजही भेटतो, लागणचाही त्रास होत नाही.
अ, एका दिवसात किती एकर लागवड होते?
अ, एका दिवसात एक एकर लागण होते.
मग एक एकराचा खर्च किती येतो?
अ, एकराला पंधरा हजार रुपये मशीनने पण अ, खर्च होतो, पण त्रास हा असतो तो कमी असतो.
हां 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 मग आता हे म मशनरीला हे चालवायला किती मजूर लागतात?
अ, त्याला सहा मजूर लागतात.
सहा मजूर लागतात.
हो.
मग मग आता मजुरांकडून करून घेण्यापेक्षा हे परवडतं का?
हो, परवडतं व्यवस्थित.
परवडतं. आणि आता मग अ, ही जर लागवड होते, मग तुमचं म्हणणं आहे ॲव्हरेज चांगलं मिळतं बुवा?
हो हो, ॲव्हरेज चांगलं असतो. व भरपूर त्या हाताच्या लागण्यापेक्षा मशीनने लागण केल्याने ॲव्हरेज भरपूर भेटतो. आमचा हा तीन वर्षाचा अनुभव आहे.
तीन वर्षापासून लागवड करताय.
हो, आम आम्ही तीन वर्षापासून लागवड करतोय.
मग आता याला पाणी कसं भरायचं असतं?
आपल्याला पाणी इनलाईन देता येतं, रेनपोटने देता येतं, परत रेनपाईपने देता येतं. तीन प्रकारे आपण देऊ शकतो.
बरं, ठीक आहे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.